नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
भाजपकडून लोकसभेसाठी पहिली उमेदवारांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे. पहिल्याच उमेदवारी यादीमध्ये सांगलीतून विद्यमान खासदार sanjaykaka patil यांच्या उमेदवारीची लॉटरी लागलेली आहे. कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत संजय काका विरोधात असणाऱ्या नाराजांची बैठक झाली. या बैठकीत नाराजी दूर करण्यात मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना यश आलेलं आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष sanjaykaka patil यांना पुन्हा उमेदवारी मिळाल्यानं भाजपच्या गोटात आनंदाचं वातावरण आहे. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारीबाबत घोळ संपता संपत नाहीये, तर दुसरीकडे भाजपनं पहिल्याच यादीत सांगलीचा उमेदवार घोषित करून बाजी मारलेली आहे. भाजप उमेदवारांच्या पहिल्या यादीमध्ये maharashtra तील सोळा उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. त्यामध्ये दोन जागांची अदलाबदल करण्यात आलेली आहे. sanjaykaka patil यांना उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. जिल्ह्यामध्ये केलेल्या विकास कामांमुळेच पक्षानं पुन्हा संधी दिली असल्याचं मत यावेळी संजय काकांनी व्यक्त केलंय. तर उमेदवारी घोषित होताच भाजप पदाधिकाऱ्यांनी एकसंघपणाने निवडणुकीला सामोरं जात मोठ्या मताधिक्याने भाजपचा उमेदवार निवडून आणू असा निर्धार केलेला आहे. वसंतदादा पाटील यांचे नातू pratik patil काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र या चर्चेला पूर्णविराम देत pratik patil यांनी आम्ही काँग्रेसमध्ये राहणार असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी बोलताना pratik patil म्हणाले की भाजपात जाण्याचं कोणतीही हालचाल नाही. आमचे संबंध सगळ्या पक्षातील नेत्यांशी चांगलेच आहेत. वसंतदादांचा वारसा असल्यानं काँग्रेस सोडण्याची शक्यता नाही असं त्यांनी सांगितलं. दरम्यान सांगलीची जागा काँग्रेस खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडणार आहे. त्यामुळे sangli जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते नाराज आहेत. काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी sangli jilha काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाला टाळे ठोकून आंदोलनही केलं होतं. मात्र सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी ही मागणी आहे, पण काँग्रेसच्या वरिष्ठ जे निर्णय घेतील ते मान्य करणार. राजू शेट्टी हे देखील सांगलीच्या जागेसाठी आग्रही नाहीत. काँग्रेसनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एक अथवा दोन जागा सोडाव्यात अशी मागणी राजू शेट्टी यांची आहे. त्यामुळे पक्षातील नेते sangli लोकसभा मतदारसंघाबाबत निर्णय घेतील. मात्र असं असलं तरी वसंतदादा घराणं कधी काँग्रेस सोडणार नाही. पक्षासाठी आम्ही सगळे वाद बाजूला ठेवून एकत्र येतो, त्यामुळे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची अफवा आहे असं pratik patil यांनी स्पष्ट केलंय. जिल्ह्यातील भाजप पक्षांतर्गत सुरू असलेला वाद आता मिटण्याच्या मार्गावर आहे. मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी घेतलेल्या बैठकीनंतर आज सांगलीमध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयामध्ये कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह जिल्ह्यातील भाजप शिवसेनेचे आमदार आणि प्रमुख नेते पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं कोल्हापूरला कार्यकर्त्यांनी सहभागी होण्याचं नियोजन करण्यात आलंय. यावेळी बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीसाठी जिल्ह्यातील संपूर्ण नियोजन झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये होणाऱ्या चोवीस मार्च रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रचार शुभारंभाबाबत नियोजनही करण्यात आलंय. या सभेसाठी प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते हजर राहतील या दृष्टीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. येत्या दोन दिवसात सांगलीच्या उमेदवारीबाबत अंतिम निर्णय होणार असून maharashtra त विक्रमी मतांनी सांगलीच्या लोकसभेची जागा निवडून येईल या पद्धतीनं नियोजन झालेलं आहे. आमच्या उमेदवारांच्या लीडवरून कळून येईल की आमच्यात किती दिलजमाई झालेली आहे. आमचं अनुकरण इतरांनी करावं लागेल इतक्या चांगलं नियोजन आमचं झालेलं आहे. sangli पॅटर्न राज्याला घ्यावं लागेल इतकं नीटनेटकं आयोजन झाल्याचं देशमुखांनी विश्वास व्यक्त केला. तसेच भाजपचे बंडखोर नेते गोपीचंद पडळकर यांची आपण सर्वजण भेट घेणार असून त्यांची समजूत काढण्यात येईल असा विश्वासही यावेळी देशमुख यांनी स्पष्ट केला आहे. पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केल्याप्रकरणी बिहार येथील परप्रांतीय कामगार सोनू याच्या विरोधात इस्लामपूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पीडित मुलगी इस्लामपूर येथील एका शाळेत शिक्षण घेत आहे. नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये शंभू अप्पा यात्रेवेळी पीडित मुलीच्या वडिलांकडे कामानिमित्त बिहार राज्यातील सोनू नामक मुलगा आला होता. सोनूची व पीडित मुलीची ओळख झाली. सोनूनं पीडित मुलीला लग्नाचं आमिष दाखवून इच्छेविरुद्ध वारंवार तिच्यावर बलात्कार केला. ही घटना घरी सांगितले तर तुझी बदनामी करेन अशी धमकीही त्यानं दिली. या प्रकारानंतर डिसेंबर महिन्याच्या अखेरीस सोनू बिहारला गेला, तो परत आलाच नाही. दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी दहाच्या सुमारास पीडित मुलीला ताप आल्यानं डॉक्टरांकडे नेलं असता पीडित मुलगी दोन महिन्यांची गरोदर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याबाबतची फिर्याद पीडित मुलीनं दिलेली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कोमल पवार हे करीत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मित्रपक्षांना एकही जागा न दिल्यानं मित्रपक्षातील नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. सदाभाऊ खोत यांनी मित्रपक्षाला एकही जागा दिली नसल्यानं नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता सदाभाऊ खोत यांची नाराजी दूर झाल्याचं चित्र आहे. खुद्द सदाभाऊ खोत यांनी नाराजीबद्दल खुलासा केलाय. आमचं भांडण पेल्यातील आहे, कोणत्याही मित्रपक्षाची नाराजी नाही. जे काही वादळ आहे ते अंतर्गत पेल्यातील वादळ असल्यानं मुख्यमंत्री ते वादळ शमवतील. जे मित्रपक्ष नाराज आहेत त्यांची नाराजी मुख्यमंत्री सोडवतील आणि आम्ही मित्रपक्ष एक दिलानं भाजपसोबत काम करू असा विश्वास त्यांनी आज व्यक्त केला आहे. सांगलीमध्ये आयोजित भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीस कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी हजेरी लावली. त्यावेळी त्यांनी मित्रपक्षांच्या जागा वाटपानंतर नाराजी होती त्याबद्दल विचारलं असता त्यांनी खुलासाही केलेला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की मागील निवडणुकीमध्ये जे मित्रपक्ष भाजपसोबत होते तेच मित्रपक्ष ताकदीनं पुन्हा भाजपसोबत या निवडणुकीत उतरलेले आहेत. पुन्हा नरेंद्र मोदी यांनी प्रधान करण्यासाठी आम्ही कंबर कसलेली आहे. मित्रपक्षाबाबत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्यच घेतील. मुख्यमंत्र्यांसोबत आमच्या बैठका झालेल्या आहेत, त्यामुळे योग्यच निर्णय होईल. कोणताही मित्रपक्षाची नाराजी नाही. जे काही वादळ आहे ते अंतर्गत पेल्यातील वादळ आहे. मुख्यमंत्री ते वादळ नक्कीच शमवतील. जे मित्रपक्ष नाराज आहेत त्यांची नाराजी मुख्यमंत्री सोडवतील आणि आम्ही मित्रपक्ष एक दिलानं भाजपसोबत काम करू असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे.
sangli जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसी आणि miraj शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन टोळ्यांमधील नऊ सराईत गुन्हेगारांना sangli, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून एका वर्षाकरता तडीपार करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी ही कारवाई केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केलेल्या कारवाईमुळे गुन्हेगारी टोळ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्ह्यातील गुन्हेगारी टोळ्यांवर जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी कारवाईचा बडगा उगारलेला आहे. गुन्हेगारांच्या डांग्या ठेचण्यासाठी तडीपारी, हद्दपार, मोक्का यांचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येत आहे. काल miraj आणि कुपवाड परिसरात दहशत माजवणाऱ्या नऊ सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलाय. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रोहित जाधव, दीपक जाधव, किरण सदामते, अरविंद गुदगे यांना तडीपार करण्यात आलंय. या टोळीवर दमदाटी, मारहाण, टोळी युद्ध, बेकायदा शस्त्र बाळगणं, जुगार चालवणं, शासकीय कामात अडथळा आणणं अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या टोळीची परिसरात मोठ्या प्रमाणावर दहशत असल्यानं परिसरातील सर्वसामान्य भयभीत झाले होते. तसेच miraj शहर पोलीस ठाण्यातील राजू शवकरे, राकेश माळी, मोहन गायकवाड, सोमेश्वर मानकापुरे, विशाल मानकापुरे यांची तडीपारी करण्यात आलेली आहे. या टोळीवर लोकांना दमदाटी करणं, बेकायदा शस्त्र बाळगणं, खंडणी मागणं, टोळी गोळा करून हाणामारी करत दहशत माजवणं, बंदी आदेशाचं उल्लंघन करणं अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही टोळ्यातील नऊ गुन्हेगारांना sangli, कोल्हापूर आणि सातारा या तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणावर झालेल्या तडीपारीच्या कारवाईमुळे गुन्हेगारी टोळ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. sangli जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात तृतीयपंथी उमेदवार उतरलेला आहे. राष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने मोना तुपलोंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. वंचित घटकांना न्याय देण्याच्या हेतूने sangli लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्र विकास सेनेमार्फत मोना दिगंबर तुपलोंडे या तृतीयपंथीयास उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, अशी माहिती संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आमोस मोरे यांनी दिली आहे. ते म्हणाले की sangli जिल्ह्यात आजवर प्रस्थापित लोकांनाच विविध पक्षांनी उमेदवारी दिलेली आहे. वंचित घटकांना निवडणुकांमध्ये न्याय मिळत नाही. राज्यात तृतीयपंथीयांचा वर्ग मोठा आहे. अन्याय सहन करीत हा घटक जगण्याची धडपड करीत आहे. हा घटक शोषणमुक्त व्हावा अशी आमची इच्छा आहे. पुरुष, महिला, विविध जाती धर्माच्या लोकांना उमेदवारी दिली जात असताना समाजाचाच घटक असलेल्या तृतीयपंथीयांना कधीही उमेदवारी दिली जात नाही. त्यामुळेच राष्ट्र विकास सेना या वंचित घटकास उमेदवारी देऊन न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे. प्रस्थापित उमेदवारांशी लढा देताना जनता तृतीयपंथी उमेदवार म्हणून आम्हाला साथ देईल याची खात्री वाटते. पक्षानं उचललेलं हे पाऊल भविष्यात या घटकांना विचार अन्य पक्षाला करण्यास भाग पाडू शकेल. निवडणूक लढवताना कोणत्याही तडजोडीचा भाग म्हणून माघार घेणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत, असं ते म्हणाले. यावेळी प्रशांत सदामते, शेखर लोखंडे हे उपस्थित होते. दरोड्याच्या गुन्ह्यातील फरारी असणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलेलं आहे. शिराळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दरोड्याच्या गुन्ह्यातील झाजम्या पवार आणि पागल्या काळे या दोघांना पेटनाका येथून ताब्यात घेत अटक करण्यात आलेली आहे. दोघांवरही आष्टा आणि इस्लामपूर पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं फरारी असणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख श्रीकांत पिंगळे यांनी एक पथक तैनात केले. काल ते पथक इस्लामपूर परिसरात पेट्रोलिंग करत असताना खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिराळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दरोड्यातील फरारी आरोपी झाजब्या पवार आणि पागल्या काळे हे दोघे पेटनाक्यावरून जात आहेत. त्यानुसार पथकानं तेथे सापळा रचला असता ते दोघे पेटनाका येथे थांबलेले दिसले. त्या दोघांना ताब्यात घेत चौकशी केली असता दोघांनी गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्या दोघांवरही विविध प्रकारचे इस्लामपूर आणि आष्टा पोलीस ठाण्यामध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्या दोघांना ताब्यात घेत त्यातील झाजम्या पवार यास आष्टा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय, तर पागल्या काळे यास इस्लामपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. झाजम्या पवार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर चार गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं केलेली आहे.